नमस्कार. आज आपण बोलणार आहोत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेबद्दल. म्हणजे एक महत्वाची अपडेट आहे.
हो, अगदी. याचा जो 20वा हप्ता आहे तो लवकरच येणार आहे, पण त्यासोबतच एका विशेष कार्यक्रमाची पण चर्चा आहे.
बरोबर. आणि आपल्याकडे ना यासाठी काही इंटरेस्टिंग माहिती आहे. म्हणजे शेतकऱ्यांमधला संवाद आहे, कार्यक्रमाची सूचना आहे.
तर यातून आपण काय समजून घेऊ शकतो? एक म्हणजे ही योजना शेतकऱ्यांच्या रोजच्या गरजांवर कसा परिणाम करते.
आणि दुसरं म्हणजे हा जो 2 ऑगस्टचा कार्यक्रम आहे त्याचं नेमकं महत्त्व काय आहे, स्वरूप काय आहे, हे पण बघूया.
अगदी. चला तर मग सुरुवात करूया थेट शेतकऱ्यांच्या अनुभवातून. आपल्या माहितीमध्ये सीता आणि गौरी नावाच्या दोन शेतकरी महिला आहेत, त्यांच्यातला संवाद आहे.
हो, आणि त्यांच्या बोलण्यातून हे स्पष्ट होतंय की 20वा हप्ता लवकरच मिळेल अशी अपेक्षा आहे त्यांना. आणि मागच्या वेळी जे पैसे आले होते ना,
हां, त्यातून त्यांना बी बियाणं, खतं वगैरे घेणं सोपं झालं होतं असं त्या म्हणतात.
अगदी. म्हणजे ऐन पेरणीच्या वेळी मदत झाली.
आणि महत्वाचा मुद्दा काय की हे पैसे थेट बँक खात्यात जातात. सीता तर म्हणते की वेळेवर पैसे मिळाल्याने खरीपाची तयारी चांगली झाली. म्हणजे अगदी गरजेच्या वेळी उपयोगी पडतात हे पैसे. गौरीने तर मागच्या वेळी कीटकनाशक घेतलं होतं म्हणे.
अच्छा, म्हणजे प्रत्येकीची गरज वेगळी, पण मदत होतेय.
बरोबर. तर हे झालं नेहमीच्या हप्त्याबद्दल. पण आता जी तुम्ही म्हणाल्या की एक विशेष कार्यक्रम आहे.
हो, 20व्या हप्त्याच्या निमित्ताने हा कार्यक्रम होतोय 2 ऑगस्ट 2025ला.
कुठे आहे हा कार्यक्रम?
अंबाजोगाईला, दीनदयाल शोध संस्थान कृषी विज्ञान केंद्र म्हणजे KVK मध्ये, सकाळी 11 वाजता.
ओके. आणि यात फक्त हप्ता वाटप आहे की अजून काही?
नाही, तेच तर, फक्त औपचारिक वाटप नाहीये. म्हणजे हप्त्याच्या वितरणाचं लाईव्ह प्रक्षेपण तर आहेच, पण सोबत शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन आहे. मग किसान गोष्टी म्हणून काहीतरी आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्याच प्रेरणादायी कहाण्या असतील बहुतेक.
अच्छा, इंटरेस्टिंग आहे.
आणि खरीप पिकांबद्दल तज्ज्ञांचं मार्गदर्शन पण मिळणार आहे.
हे महत्वाचं आहे. म्हणजे नुसते पैसे नाही तर माहिती आणि मार्गदर्शन पण. आणि यात अजून एक मोठी गोष्ट म्हणजे
पंतप्रधानांचा थेट संवाद.
अगदी बरोबर. पंतप्रधान स्वतः शेतकऱ्यांशी बोलणार आहेत. हे खरंच खूप महत्वाचं आहे. म्हणजे शासन आणि लाभार्थी यांच्या थेट संवादाची संधी.
हो ना, आणि याचा खरंच कितपत उपयोग होतो, म्हणजे प्रशासकीय पातळीवर शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घ्यायला, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
नक्कीच. आणि बघा, सीता आणि गौरी पण बोलतायत की आपण जाऊया कार्यक्रमाला, इतरांना पण सांगूया म्हणून.
हो, हे पण आहे. म्हणजे त्यांच्यासाठी ही योजना फक्त आर्थिक मदत नाहीये, कुठेतरी एक, काय म्हणतात त्याला, सन्मानाची भावना.